बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सिंधुदुर्गच्या ग्रंथालयाची परिस्थिती बदलणार आहे. नव्या पिढीला वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी डिजिटल ग्रंथालय उभारणार असा शब्दही पालकमंत्री नितेश राणे यांनी दिलाय. सिंधुदुर्ग ग्रंथोत्सवाच्या उद्घाटनावेळी ते बोलत होते.
तिथे 63 ग्रंथालय बोललात ना, इमारती आहेत पण ग्रंथालय टोटल किती असतील? 128, 128 ग्रंथालय आहेत. मी त्याच्यातल्या एका ग्रंथालयाचा मी स्वतः अध्यक्ष आहे, कणकवली ग्रंथालयाचा मी शहरातला अध्यक्ष आहे. तिथे जाऊन थोडं बघा, आम्ही त्याच्यातले कसं नीटनेटकापणा आता जरा आणतोय. 100% केलाय काय चांगलं असं नाही, पण नीटनेटकापणा आणतोय. कारण का मला जो काय अनुभव आलाय की वाचक ग्रंथालयापर्यंत आता जात नाही, तिथे बसून वाचायला बघत नाही. काही जुने जाणकार लोक आहेत, मोठे साहित्यिक पण आहेत. आपण जुन्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की वाचक ग्रंथालयामध्ये जायचे, तासन तास तिथे बसायचे. आणि मग जेव्हा आपण त्यांना सांगायचो की बाबा सभासदांची थोडी फी मी 5 रुपये वाढवू का, ते स्वतःच बोलायचे की ठीक आहे वाढवा, हरकत नाही, कारण इथे सोयीसुविधा आम्हाला इथे वाचायला बसायला तरी भेटते. पण आता जेव्हा आपण वाचकांकडे जातो की बाबा अर्धा पैसा तरी वाढवू का, ते लगेच नाही बोलतात. तर कारण आहे की ग्रंथालयाची परिस्थिती तशी नसते, अवस्था पण तशी नसते. आणि म्हणूनच आपल्याला कर्मचाऱ्यांचा पगार आणि अन्य हे प्रश्न आपल्यासमोर का उभे राहतात, कारण की आपण ग्रंथालयाची परिस्थिती काळानुसार बदलूच शकलो नाही. मी बाहेरगावी जातो, लंडनला जातो, युरोपमध्ये जातो, वाचक असल्यामुळे आवर्जून त्या त्या ग्रंथालयामध्ये, लंडनच्या लायब्ररीमध्ये गेलेलो आहे, युरोपच्या काही लायब्ररीमध्ये मी आवर्जून जातो. आणि त्या लायब्ररीची परिस्थिती बघितल्यानंतर आपल्याला लाज वाटली पाहिजे असे ग्रंथालय आपण आपल्या इकडे तयार केलेले आहे. आणि म्हणून मी मानसच आहे, माझी तयारीच आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जी काही कामं मी आज हातात घेतलेली आहेत त्याच्यामध्ये जिल्ह्याची ग्रंथालयांची परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला निश्चित पद्धतीने बदललेली दिसेल. हा शब्द तुम्हाला मी इकडे ह्या निमित्ताने देऊन जातो. तुम्ही बघाल टप्प्याटप्प्याने आपल्या ग्रंथालयांमध्ये म्हणजे इमारती असो, ज्या काय आता पूर्ण यांनी पाढाच वाचून दाखवला, आता खुर्च्यापासून टेबलापासून लागत असेल तर आपली परिस्थिती किती वाईट आहे याचं उत्तम उदाहरण आता ग्रंथ उत्सवाच्याच निमित्ताने ऐकायला भेटत आहे.
विचार करा, म्हणजे ग्रंथ उत्सवामध्ये खरं म्हटलं तर आपण इकडल्या वाचन संस्कृतीला प्रोत्साहन दिलं पाहिजे, पण आपल्या ग्रंथालयामध्ये साधी टेबलची मागणी अगर आपल्याला करायला लागत असेल तर सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आपला प्रवास फार लांबचा आहे, हे मी आवर्जून आपल्या या निमित्ताने सांगतो. पण मी आपल्याला विश्वास देतो, मी जिल्ह्याचा पालक आहे, पालकमंत्री आहे. मी कसा शासन म्हणून मी आज जबाबदारी स्वीकारली, चूक सुद्धा स्वीकारली, मी दिलगिरी व्यक्त केली, मी काय त्यांचं नाव घेत बसलो नाही. पण शेवटी असतात असे काही लोक. पण शेवटी मी जेव्हा विचारलं का बाबा खर्च किती झाला ग्रंथ उत्सवाला, बोला 1.5 लाख. म्हणलं 1.5 लाख हा माझा आणि तुझा नाही बाबा, जनतेचा आहे. जनतेचे 1.5 लाखातून आपण त्यांच्यासाठी एवढा ग्रंथोत्सव घेत असल्यामुळे त्याचा थाट पण तेवढाच मोठा असला पाहिजे होता. आणि म्हणून मी आपल्याला विश्वास देतो, आपल्या ग्रंथालयांची परिस्थिती असेल, माझा मानस आहे की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शासनाकडून पैसे येतीलच, पण एक चांगला दर्जेदार, एक नाही पण दर्जेदार आपण असे डिजिटल लायब्ररी किंवा डिजिटल ग्रंथालय चालू करण्याचे माझे मानस आहे आणि माझी तयारी आहे. मी काही लोकांशी बोलतोय जे आमच्याकडे येऊन डिजिटल ग्रंथालय कसे उभे करू शकतो त्या संदर्भात मला मदत करणार आहे, जेणेकरून तरुण वर्ग असेल. आज बघा तरुण वर्ग त्यांना ग्रंथालयाकडे जायला वाटत पण नाही. तुम्ही त्यांना सांगा का बाबा चल तुला तुझ्या परीक्षेमध्ये 100% पास करतो, तू जाऊन ग्रंथालयामध्ये अभ्यास कर, मला नाहीच बोलणार तो, तुम्हाला तयारच नाही. कारण का तिथे त्यांना बसण्यासारखं तिथे वातावरण आपण तयार करत नाही. त्यांच्या पण बिचाऱ्यांची चूक नाही. तिथे त्यांनी जाऊन वाचलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, 4 पानं वाचली पाहिजे, तसा विषयच नाही. कारण का सगळे एक तर मोबाईलमध्ये एवढे बिझी आहेत, वरती बघण्याचा सोयच नाही, आणि मोबाईलच्या बाहेर काढून अगर त्यांना तुम्हाला तिथपर्यंत अगर पोचवायचं असेल तर आपले ग्रंथालय पण तेवढेच आकर्षित झाले पाहिजे, तिकडे जाण्याची कारणं वाढली पाहिजे. आता किंडल नावाचे पर्याय आपल्यासमोर तयार झालेले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.